नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता ईश्वरीला खूपच अशी धडकी भरल्यासारखं होतंय आणि ती हाच विचार करत आहे की मला असं का होतंय. कारण नम्रताने तिला सांगितलं की ताई, तुला हे वाटत नाही आहे का? नाही म्हणजे बघ ना, जेव्हा साखरपुडा होत असतो आणि तेव्हा अचानक एक कॉल येतो आणि तो माणूस उठून निघून जातो. तुझी रिंग अशीच बाहेर पडलेली होती, पण ती न बघता जीजू तिथून निघून गेले. अगं हा काय विषय आहे नम्रता, असं सुप्रियाला सॉरी ईश्वरीला म्हणत असते. आणि आता सुप्रियाच्या पण हीच गोष्ट मनात आलेली असते की हे काय चाललेलं आहे. नाही म्हणजे हे ठीक आहे, पूजाविधी सगळं काही पार पडलं आणि कॉल आणि जावईबापू निघून गेले, तर ते आता ईश्वरीला डायरेक्ट म्हणतात की हे बघ ईश्वरी, मला ना ही राकेशची ही गोष्ट पटलेलीच नाही आहे. नाही म्हणजे सगळं पूजाविधी वगैरे सगळं आटपलं आणि नेमकं आता जेव्हा अंगठी घालायची वेळ आली तेव्हा हा माणूस असा उठून निघून गेला. नाही म्हणजे मला आज पहिल्यांदा त्यांची ही गोष्ट खटकली हा ईश्वरी. या अगोदर ते असेही आपल्याला खूप मदत करायचे आणि तुझ्याशी खूप चांगलं त्यांचं म्हणजे मैत्री पण होती, पण आजचं त्यांचं वागणं तुला योग्य वाटते का? तेव्हा ईश्वरी म्हणते नाही आई, मला पण समजलं की सर असं अचानक निघून गेले, पण मी याचा जाब त्यांना नक्की विचारेल, तू काळजी करूच नकोस. आणि आता नेमकं पाटील हा कसा तरी राकेशच्या तावडीतून सुटलेला असतो, पण ह्या राकेशने ह्या मूर्खाने त्याला इतकं मारलेलं आहे की त्याचं तोंड फार असं निळकार करून ठेवलेलं असतं. आणि त्याचबरोबर सहाणे गुरुजींची पण अशी अवस्था करून ठेवलेली की त्यांनासुद्धा बांधून ठेवलेलं असतं. आणि आता सोडण्याच्या बदल्यात त्याने असं कबूल करून घेतलेलं असतं की हे बघा सहाणे गुरुजी, तुम्हाला आता माझं ऐकावं लागेल, मी मी जे सांगतोय ना ते ऐकावं लागेल, माझ्या अटी जर तुम्ही मान्य केल्या ना तरच तुम्ही इथून सुखरूप सुटाल. त्यामुळे ते सहाणे गुरुजी पण घाबरतात. अगोदर त्यांना असं वाटलं की हा काय माझं वाकडं करणार आहे, मी का म्हणून याला घाबरायचं, उलट ह्याच्या तर सगळ्या खऱ्या गोष्टी माझ्या हातात आहे आणि मी त्या ईश्वरीच्या घरी जाऊन एक्सपोज करेल. कारण राकेश पाहिजे तितका मोबदला त्याला देत नाही आहे सहाणे गुरुजीला. म्हणजे त्याला पैसे तर दिलेले आहेत, पण तेही असेच तोडके मोडके काहीतरी कमी पैशांमध्येच एवढं मोठं काम करून घ्यायला हा राकेश निघालाय. आणि सहाणे गुरुजी त्याला ते सांगताय की मी तुझं सगळं काम ऐकतोय, तुला वेळ देतोय, तुझं सगळं काही व्यवस्थित होतंय अगदी, पण तरीसुद्धा मला तर मोबदला काहीच मिळत नाहीये आणि अजून तू पैसे पण दिलेले नाहीयेत. पण यावर राकेशला राग आला, कारण सहाणे गुरुजी त्यांना एकदम असं डायरेक्ट राकेशला बोलले की हे बघ राकेश, तू जर माझा मोबदला मला वे व्यवस्थित दिला नाही ना तर मग मी तुझं भांडं फोडेल, तू तुला एक्सपोज करायला मला काहीच वेळ लागणार नाही. आणि याचाच राग म्हणून राकेशने डायरेक्ट त्या माणसाला सुद्धा किडनॅप करून ठेवलं आणि त्याला सुद्धा मारझोड केली. आणि मग हे सहाणे गुरुजी घाबरले, कारण त्यांना बांधून ठेवल्यामुळे ते विचार करतात की इथून माझी सुटका होईल की नाही, आणि वयाने जास्त असल्यामुळे त्यांनाही जरा थोडंसं त्रास व्हायला लागतो, घाम वगैरे फुटतो. आणि मग राकेशला दया येत नसते, राकेश त्यांच्यावर हसत असतो. मग ते म्हणतात की हे बघा, हे बघ राकेश, प्लीज मला समजून घे, मी तुझं ऐकायला तयार आहे, तुझी काय अट तरी काय आहे ते तरी सांग. मग आता राकेश म्हणतो हे बघा, तुम्हाला इथून मी सोडेल, पण तुम्ही माझ्यासोबत ईश्वरीच्या घरी यायचं आणि तिच्या घरच्यांना हात हात त्यांच्या हातपाया पडून त्यांना सांगायचं की माझी तब्येत बिघडली म्हणून राकेशने साखरपुडा कॅन्सल केला, पण आता तुम्ही रा साखरपुडा न करता आता दोन दिवसातच लग्नाचा मुहूर्त काढा आणि उरकून टाका लग्न. अशी घाई करायची, कारण ते इंदुरी जिलेबीला लवकरच मला माझं होताना बघायचं आहे, काही विघ्न होण्याच्या आत आणि कोणाला काही समजण्याच्या आत. असं आता कबूल केल्यावर साने गुरुजी तयार होतात, कारण त्यांना त्यांचा जीव प्यारी आहे, त्यांना जीव त्यांचा वाचवायचा आहे, तिथून सुटायचं आहे आणि म्हणूनच आता अर्णवचा ऐक सॉरी राकेशचा ऐकतात. तर पुढे आता हा पाटील जो काही पळून गेलेला असतो तो आता रा अर्णवला कॉन्टॅक्ट करतो. अर्णवला कॉल करून तो सांगतो की हे बघा सर, मी तुम्हाला आता आता भेटणार आहे, तर मी तुम्हाला सगळं काही खरं सांगणार आहे. मग आता अर्णव म्हणतो ठीक आहे, काल मी तुमची किती वाट पाहिली, असं नक्की कुठे तुम्ही बिझी झाला होतात, तुम्हाला किती कॉल लावले पण तुमचा फोनही लागला नाही. मग आता तो माणूस सांगतो की काय सांगू साहेब तुम्हाला, अहो मला त्या राजेश भोसलेने किडनॅप केलं आणि मला खूप मारलं आहे. तुम्ही जेव्हा मला समोर बघाल ना तेव्हा तुम्हाला समजेल की माझी काय हालत झाली, माझी अवस्था ना त्या राकेशनेच केलेली आहे. तेव्हा आता असं म्हटल्यावर अर्णवला धक्काच बसतो. अर्णव आता अविनाशला पण टचअप करून ठेवतो की हे बघा काका, की मी तुम्हाला काय सांगत आहे की तो पाटील जो काही माझा आहे एक माणूस ज्याला मी रिपोर्टर म्हणून ठेवलेला आहे, त्याने मला आत्ताच एक न्यूज दिलेली आहे की तो चार नंबरचा जो राजेश भोसले आहे ना वकील, त्याचा आत्तापत्ता मिळाला आहे आणि आता तो आपल्याला भेटायला येणार आहे. मग आता अविनाश म्हणतात की ठीक आहे. आता अर्णव त्याची वाट पाहत असतो, तेव्हाच आता कॉलवर बोलणं झाल्यावर आता तिथे तो पाटील अर्णवला भेटतो आणि भेटल्यावर अर्णवला धक्का बसतो, कारण त्याची ती अवस्था पाहून, त्याची जी मारझोड झालेली आहे, त्या खाना खुना सगळं काही पाहून आता अर्णवला मोठा धक्का बसतो की हे काय, त्या राजेश भोसलेने तुमची अशी अवस्था करून ठेवली आहे. तेव्हा आता सांगू लागतो तो पाटील की काय सांगू साहेब तुम्हाला, हो जेव्हा काल मी तुमच्यावर तुमच्याशी फोनवर बोललो ना तेव्हा त्या माणसाने मागून ऐकून घेतलं आणि त्यानंतर माझा पाठलाग केला, मला भर रस्त्यामध्ये त्याने मारझोड केली आणि मला लगेच त्याने उचलून इथे त्या एका गोडाऊनमध्ये ठेवलं. तिथेसुद्धा त्याने खूप मारझोड केली. तो मला म्हणाला की तू माझ्या वाटेवर येतोस, माझी रिपोर्ट माझी खबर देतो कोणालाच तू, अरे तुला काय वाटलं मला समजणार नाही का, अरे मी फार शातीर आहे, मी राजेश भोसले आहे, असा कोणाच्या तावडीत सापडत नसतो मी, आणि तू माझं काय वाईट करणार आहेस रे, मीच तुझं इतकं नुकसान करून ठेवलेलं आहे की तुझं तोंड जर आरशात बघ. आणि मग अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो की हा माणूस नक्की आहे तरी कोण, इतका डेंजर आणि असा विचित्र माणूस मला याच्या समोर घेऊन तरी चला. मग आता अर्णवला समजतं की हा राजेश भोसले नक्की ह्या वेळेला कुठे आहे, कारण तो ईश्वरीबरोबर देवळात गेलेला असतो आणि अर्णव पण त्याच देवळात आता आलेला असतो. तिथे गेल्यावर अर्णव आता ईश्वरी आणि त्या राकेशला नक्की तो कोण आहे तरी कोण याला शोधायला लागतो. मग आता अर्णव लपून लपून पाहत असतो. आता मध्येच खूप अशी हवा सुटलेली आहे आणि असं सगळं काही इकडे तिकडे झाडांच्या पाना बिनं उडतायत आणि त्याच सगळ्या वाऱ्याच्या झोतमध्ये त्याला आता ईश्वरी आणि राजेश भोसले दिसतात.
आता हे दोघांनाही पाहून अर्णवला जरा धक्का बसतो आणि आजच्या रिव्ह्यूमध्ये जास्त तरी म्युझिक दाखवले प्रेक्षकांनो, कारण त्या म्युझिकमध्ये मध्येच असा ईश्वरी काहीतरी त्या मंदिराजवळच्या दुकानात शॉपिंग करताना दिसते, तर राकेश आता इकडे तिकडे बघत असतो. मध्येच मग हवेची झोळते झुळूक येते आणि त्या दुकानातली एक ओढणीच्या दुकानातली ओढणी अशी ओढून आता राकेशच्या डोक्यावर पडते आणि मग अर्णव त्यांना मागून पुढून पाहण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात मध्ये मध्ये अशी माणसांची गर्दी असते आणि लोक असे येत जात असतात, त्यातून अर्णव हा रस्ता काढत असतो आणि मग अचानक त्याला त्या ईश्वरी दिसते आणि तो तिथेच थांबतो आणि लपून लपून पाहत असतो की नक्की हा राजेश भोसले आहे तरी कोण. आणि मग आता त्याच्या लक्षात येतं की हा हाच राजेश भोसले असेल, कारण हा ईश्वरीच्या बाजूला आहे ना, पण त्याचं तोंड दुकानाकडे असतं, म्हणून पाठमोरी राजेशला आता अर्णव ऑब्झर्व करत असतो आणि त्याला मागून पाहिल्यावर हे तर लक्षात येतं की हा राजेश भोसले हे जिजू आहेत का, नाही म्हणजे जिजू जिजूसारखाच दिसत आहे. मग आता राकेश हा नेमकं असं होतं की ईश्वरीला काहीतरी घेऊन देत असतो दुकानात आणि मग ती वस्तू घेऊन झाल्यानंतर आता अर्णव आणि लगेच थोडा असं जवळजवळ यायला लागतो दुकानाच्या आणि अचानक आता राकेश मान वळवतो आणि अर्णवला मोठा धक्काच बसतो, कारण हाच राजेश भोसले माझे जिजू आहेत. हा धक्का आता अर्णवला सहनच होत नाही, त्याला खूप असा घाम फुटतो आणि आता तो विचार करतो की आता मला याला जाब विचारावाच लागेल आणि म्हणूनच तो आता ईश्वरीसमोर त्याला यायचं नाहीये, म्हणून तो वाट पाहतोय की हे दोघं इथून कधी निघतायत. पण त्याच वेळेला आता राकेशला पाहून अर्णवला खूप काही गोष्टी आठवत असतात की कशा प्रकारे मी ईश्वरीच्या क्लाउड किचनचं उद्घाटन करायला गेलो होतो आणि तिथे पूजा चालू होताना अचानक हा राकेश तिथे आला होता आणि नंतर काय झालं तर जेव्हा मी तिथे ईश्वरीच्या बाजूला उभा होतो, ईश्वरीने राकेश असा आवाज दिला, त्याच वेळेला तो पळून गेला होता आणि तेव्हासुद्धा मला अंदाज आला होता की हे माझे राकेश जिजू आहेत, राजेश जिजू. आणि मी ईश्वरीला बोललो पण होतं की हे माझ्या जिजूंसारखे दिसत आहे, पण तेव्हा जिजूंनी पळ काढला, ते माझ्यासमोर असे पळून गेले गाडीवर बसून आणि मला समजलंच नाही की ते नक्की कोण आहेत. पण आज तर मी माझ्या डोळ्यांनी पाहिले की हे तर जिजू आहेत आणि हे माझ्या ताईला फसवताय. मग त्याला अंजलीचं काही बोलणं आठवतं की कशा प्रकारे नेहमी काका आणि अर्णव अंजलीला चिडवायचे की तुझे मिस्टर खूप बिझी असतात, जिजू ना फारच पळत असतात नुसतं, म्हणजे घरी जास्त कमी आणि बाहेर जास्त असं त्यांचं झालेलं आहे. मग मग ते विचारायचे की ताईला जेव्हा पण चिडवलं ना राजेश जिजूंच्या बाबतीत तर ती लगेच साईड घ्यायची जिजूंची, कारण प्रेम आडवं येत होतं ना. पण तिला हे समजलंच नाही की हा माणूस बाहेर काय करतोय काय नाही. मग आता तिला राग आलाच नाही, ती म्हणायची की माझ्या नवऱ्याबद्दल काही बोलायचं नाही, ते वकील आहेत आणि साईड बाय म्हणजेच ते समाजसेवा पण करतात ना, आणि काय वाईट आहे समाजसेवा करणं, काही वाईट असतं का? आणि असो मला वेळ द्यायचा तेवढा ते वेळ देतातच ना सकाळी किंवा रात्री, मग दिवसभर नसले तरी आपण त्यांना असं लगेच काही विचारायला पाहिजे का? आणि मग अर्णवला रडू येत असतं की माझी ताई कशी फसली गेली ह्या माणसाच्या जाळ्यात, म्हणजे तिचे इतकं खरं प्रेम आहे, डोळे बंद करून तिने इतका जीव लावलाय, जीवापाड प्रेम केलेलं आहे आणि तो माणूस आज ह्या ईश्वरीसोबत इथे नातेसंबंध जोडायला निघालाय.
त्याला तो धक्का सहन होत नसतो आणि त्याला बऱ्याच जुन्या गोष्टी आठवू लागतात की ईश्वरी ह्या माणसाबरोबर, ह्या माणसाच्या जाळ्यात अडकली, तिच्या बाजूला राहणारा हा मित्र, हा राकेश, हा राजेश भोसले आहे. त्याला खरंच हे सहनच होत नसतं आणि त्याला खूप त्रास होत असतो त्या गोष्टीचा. मग आता थोड्याच वेळात असं होतं की अर्णव हा आजूबाजूला तिथेच लपलेला असतो, पण अचानक आता एकदम असा लोट येतो लोकांचा आणि तितक्यात राकेश आणि ईश्वरी गायब होतात. मग आता अर्णव पूर्ण वेळ आता चालत चालत खूप असा लांबपर्यंत राकेशला शोधू लागतो आणि ईश्वरीला आता तो बघत असतो, पण त्याच वेळेला त्याला ईश्वरी दिसत नाही, पण राकेश आता एकटाच त्याला तावडीत सापडलेला असतो. म्हणूनच आता राकेशच्या एकदम असं पुढे येऊन अर्णव त्याला आवाज देतो की राकेश. मग आता राजेश हा मागे वळून पाहतो आणि अर्णवला पाहून त्याच्या चेहऱ्यावर थोडाही पश्चाताप नाही, थोडं त्याला भीती तर वाटते की अर्णव आलाय. तो म्हणतो काय रे अर्णव, आज गोडाऊनला गाडी इथे लावली आहे का, इथे आहे का तुझं काम आज? तेव्हा अर्णव म्हणतो की राकेश. राकेश लगेच हा राकेश म्हणतो की कोण राकेश? तू अर्णव तुम्हाला राकेश म्हणालास? तेव्हा अर्णवला खूप राग आलेला असतो, तळपायाच्या आग मस्तकात गेलेले असते की हा आता मला वेडं बनवायला निघाला आहे का? मग आता लगेच जोरात राकेशच्या कानाखाली ओढतो अर्णव आणि म्हणतो की मला ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं आहे का? हे घ्या उत्तर. तुम्ही माझ्या बहिणीला फसवलं आणि काय हो, तुम्ही ह्या ईश्वरीच्या मागे लागलात, ईश्वरीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं तुम्ही, तिच्याशी लग्न करायचे तुम्हाला, साखरपुडा झाला तुमचा, काही लाज वगैरे आहे का? अहो माझ्या ताईचा विचार केलात का तुम्ही? ती दोन जीवाशी आहे आता, तिने तुमच्यावर डोळे बंद करून इतकं प्रेम केले आणि तुम्ही बाहेर असं करताय. हे उद्योगधंदे चालू आहेत का तुमचे? नाही म्हणजे तुम्ही समाजसेवा करतात ना, आणि हा काय प्रकार आहे? आता अर्णव खूप काही सुनावतो आणि त्याच्या कानाखाली ओढल्यामुळे राकेशच्या खाली पडलेला असतो. आता तो ताडकन उठतो आणि हसत असतो. तेव्हा अर्णवला अजूनच चिड येते. तेव्हा राकेश म्हणतो की काय रे, तुला तुझ्या इंदोरी जिलेबीचं पडलंय का? अरे पण तुझ्या बहिणीचं काय? आणि तू माझं सत्य घरच्यांसमोर आणणार आहेस का? मग तर तुझ्या बहिणीचा प्रश्न आहे. आता तुला सत्य घरात सांगायचं की नाही हा तुझा प्रश्न आहे, मला काही फरक नाही पडणार आहे, पण तुझ्या ताईचं बघ बाबा, तिला काय त्रास होईल किंवा तिची अवस्था काय होईल ना ते मग तू फेस कर समोर. आता अर्णव घाबरतो कारण आपली ताई दोन जीवाशी आहे आणि तिचं इतकं आंधळं प्रेम आहे या जीजूंवरती आणि तो माणूस तिला फसवतो, हे कसं पचवू शकते ताई? त्यामुळे आता त्याला खूप टेन्शन आले की कसं घरच्यांना सांगू. आणि हाच राकेश इतक्या दिवस त्या ईश्वरीला सुद्धा फसवत होता. तो म्हणतो की तू त्या ईश्वरीला फसवत होतास, अरे काय बघितले काय तू, नक्की काय करायचं काय ठरवलंय? ऑलरेडी मॅरिड असताना पुन्हा त्या मुलीला स्वतःबरोबर अडकवण्याचं काम केलंयस आणि आता माझ्या ताईला धोका देणार आहे का? तेव्हा राकेश पुन्हा हसू लागतो आणि म्हणतो की अरे तू ना माझ्या लाईफमध्ये पडूच नको अर्णव, तुला कळणारच नाही माझी काय लाईफ आहे. पण एक लक्षात ठेव, तू मला ती इंदुरी जिलेबीपासून वेगळं नको करू हां, कारण मला तिला मिळवायचे आणि मी खूप कमी दिवसांमध्ये तिच्या खूप जवळ आलोय, त्यामुळे मी तिला मिळवूनच राहणार. तेव्हा अर्णवला अजून धक्का बसतो. मग अर्णव असा विचार करतो की आता लवकरच हे सत्य मला ईश्वरीसमोर आणावं लागेल, कारण हा माणूस कोण आहे हे ईश्वरीला तेव्हा समजेल, कारण तिने अजूनपर्यंत आमच्या घरात राकेशला पाहिलेलंच नाहीये आणि हा माझा जेजूच राकेश आहे हे जेव्हा ईश्वरीला समजेल तेव्हा काय? आणि तो मनातून पूर्णपणे असा खचून जातो की आता काही झालं तरी मला ईश्वरीला ह्या खोट्या प्रेमापासून दूर करावंच लागेल. हा फ्रॉड आहे, हा फेक हा फेक माणूस ईश्वरीच्या आयुष्यातून दूर गेलाच पाहिजे. आणि म्हणूनच आता तो ईश्वरीला कॉल करतो आणि सांगतो की ईश्वरी, मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तू मला आज भेटू शकतेस का? त्यावर ईश्वरी म्हणते की सर, मी आज लवकरच क्लाउड किचनला आली आहे, पण मी तुम्हाला भेटेल, इतकं काय महत्त्वाचं काम आहे? आणि एक सांगते सर, काल लावण्या खूप चिडली होती आणि मला तुमच्या दोघांचं साखरपुडा झाल्यानंतर असं सारखं तुम्हाला नाही भेटता येणार अर्णव सर, प्लीज. पण अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, आज खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तू प्लीज मला आजच्या आज भेट. मग ईश्वरी म्हणते सर, थोडं क्लाउड किचनचं काम झालं की भेटू का? कारण सकाळी सकाळी कसं ऑनलाईन ऑर्डर येत असतात ना, मग दुपारनंतर मी तुम्हाला भेटू शकते. अर्णव म्हणतो ठीक आहे, पण खूप महत्त्वाचं काम आहे ईश्वरी, आज काही झालं तरी तू माझ्याशी बोलशील. ईश्वरी म्हणते हो अर्णव सर, नका तुम्ही इतकं टेन्शन घेऊ, मी नक्की तुम्हाला भेटेल बस. मग आता अर्णव विचार करतो की आता ईश्वरीला कसं सांगायचं, कसा पुरावा द्यायचा, तो त्याच विचारांमध्ये असतो. तर प्रेक्षकांनो, पाहूयात आता पुढे काय काय होणार आहे ते उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स पण तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात, पण त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.